नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra 24 news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra 24 वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचार.
प्रश्न क्रमांक 17901.
वितरित केल्याप्रमाणे.
माझ्या या कल्याण ग्रामीण परिसरात टोरेंट पॉवर लिमिटेड कंपनीच्या अतिशय अतिरिक्त वसुली केली जात असल्याबाबत माझा एक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, कल्याण ग्रामीण मतदारसंघामध्ये दातिवली, दिवा, साबे, बेतवडे, म्हातार्डी, आगासन, खर्डी, शील, फडका, मोठी देसाई, मोठे देसाईचे पाच पडले, पडले, खिडकाळी, डायघर, दहिसर, मोकाशी, वालिवली, पिंपरी निगू, नावाली, वाकलम, बामारी, नारिवली, बाले, नागा, भंडाली, उत्तरशिव, गोटेघर, कर्मनगर, ठाकूरपाडा या परिसरात टोरंट कंपनीच्या माध्यमातून वीज पुरवली जाते. अध्यक्ष महोदय, <clears throat> आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की टोरंट कंपनीचे अधिकारी आपले या परिसरात राहणारे शेतकरी, गरीब नागरिक वर्षानुवर्षाची बिल थकबाकी 100 रुपये असेल, 200 रुपये असेल, 500 रुपये असेल, मग त्याच्या व्याजासकट एक एक दोन दोन लाख रुपयाची बिलं बनवून आणि दमदाटीने, दादागिरीने ते वसूल करण्याचं काम हे टोरंटो कंपनीच्या माध्यमातून होत आहे. माझ्या या परिसरात डायघर आणि मुंब्रा पोलीस स्टेशन येत आहे. आपण महायुतीचं सरकार आहे अध्यक्ष महोदय, आणि शेतकऱ्यांना आपण वीज माफ केलेली आहे, पण या टोरंटो कंपनीच्या माध्यमातून 100 ते 150 शेतकऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम या टोरंटो कंपनीच्या अधिकाऱ्यांनी साहेब केलेलं आहे. अतिशय हिटलरशाही पद्धतीने हे दमदाटी करतायत. आता उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी याचे उत्तर दिलेलं आहे. एक मी हे पत्र दिलं होतं टोरंटो कंपनीला आणि मला त्याचं उत्तर आलेलं आहे की जेव्हा आम्ही त्यांच्या शेतातनं, शेतकऱ्याच्या शेतातनं खांबे किंवा ट्रान्सफॉर्मर टाकले जातात आणि कुठलीही परवानगी न घेता दादागिरीने त्या शेतात ट्रान्सफॉर्मर आणि खांबे टाकले जातात. पण इथे उत्तर देताना असं दिलं की आम्ही त्यांची परवानगी घेतली जाते, पण मला लेखी उत्तर आहे साहेब की आम्हाला परवानगीची गरज नाही, अशी महाराष्ट्र शासनाची कुठेही तरतूद नाही. म्हणजे असं मुख्यमंत्री साहेबांना दिशाभूल करण्याचं काम या टोरंटो कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. माझी विनंती साहेब की अशी हे टोरंटो कंपनीवर कारवाई करा किंवा त्याचा ठेका रद्द करावा, कारण त्यांनी केलेली एक लाजीरवाणी गोष्ट म्हणजे साहेब, एक माझ्या बेतवडे गावामध्ये दातिवली गावामध्ये एक फायरमॅनमध्ये असलेला उत्सव एक मुलगा, त्याचंही विद्युत खांब्याला शॉक लागून त्याचं मयत झालं. पण कुठल्याही टोरेंट कंपनीने त्याची कुठल्याही प्रकारची विचारपूस न करता की बाबा आपण काय मदत केली पाहिजे, कुठल्याही चौकशी न करता अशा या टोरेंट कंपनीवर काय आपण एक तर गुन्हे दाखल केले पाहिजेत किंवा अधिकाऱ्यांवर पण गुन्हे दाखल केले पाहिजेत. माझी आता मुख्यमंत्री साहेब पण इथे बसलेले आहेत, माझी विनंती आहे साहेब, माझ्या 6 मागण्या आहेत की 2024पर्यंत शेतकऱ्यांना असलेली वीज थकबाकी माफ करण्यात यावी. ज्या शेतकऱ्यांवर टोरेंट कंपनीच्या माध्यमातून गुन्हे दाखल केलेले आहेत ते गुन्हे मागे घेण्यात यावे आणि ज्या शेतकऱ्यांच्या शेतामधून पोल आणि ट्रान्सफॉर्मर टाकले जातात त्यांना त्यांचा मोबदला देण्यात यावा. आणि दातिवली गावातील जो मुलगा ते विद्युत वाहिनीला शोक लागून मयत झालेला आहे त्याला 1 कोटीची आर्थिक मदत करण्यात यावी आणि त्यांच्या कुटुंब सदस्यास नोकरी देण्यात यावी.
ठीक आहे, चला पुढे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे.
बोला बोला मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, शीळ, मुंब्रा आणि कळवा या भागामध्ये टोरंट कंपनी पॉवर लिमिटेड कंपनीच्याद्वारे विद्युत पुरवठा केला जातो आणि या ठिकाणी ग्राहकांवरती वीज बिल न भरल्यामुळे गुन्हा दाखल झालेला आहे. त्यांनी सुद्धा वीज बिल भरलेलं आहे, टप्प्याटप्प्याने त्यांना टप्पे पाडून दिलेले आहेत आणि तरीसुद्धा जर सक्ती होत असेल तर सक्ती न करण्याच्या सूचना आपण देऊ.
आणि टोरेंट कंपनीचे अधिकारी दादागिरीप्रमाणे काय वागतात, माणसं जातात घरी की विनंती केली जाते. मी स्वतःही साहेब बैठक घेतली 3-4 वेळा, कुठल्याही प्रकारची गोष्ट ऐकायला तयार नसतात. 100चा बिल असेल, 500चा बिल असेल, लाख रुपये बनवणे, व्याजासहित वसूल करणे, तर त्याच्यावर कुठेतरी कारवाई केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे.
ठीक आहे,
किंवा ते 33 kV असेल तर परवानगी घेण्याची गरज नाही आणि त्यामुळे इथे काही तो तसा प्रश्न येत नाही. जो एक आपण अपघात झालेला म्हणताय, तर आपण जर कंपनीच्या दुर्लक्षामुळे अपघात झाला असेल तर त्याला आपण विद्युत निरीक्षकाच्या मार्फत चौकशी होते आणि त्या जो अपघात झालेला आहे त्या अपघातग्रस्त कुटुंबाला आपण मदत देतो आणि तशा पद्धतीची मदत सुद्धा देण्यात येईल.
पुढे पुढे प्रश्न. ठीक आहे.